पंचनामान्य सर्वसामान्य जनतेचा बुलंदावाज नागरिकांनो उष्णतेचा पारा चढतोय काळजी घ्या गरज असेल तेव्हाच बाहेर पडा नंदुरबार जिल्ह्यात आरोग्य विभाग ॲक्शन मूडवर तापमानाची वाढ बघता जिल्ह्यात उष्माघाताचे कक्ष सज्ज नंदुरबार जिल्ह्यात सरासरी तापमानाचा पारा हा चाळीस ते त्रेचाळीस अंश सेल्सिअस पर्यंत वाढला असून नागरिकांना उष्माघाताचा तात्काळ उपचारासाठी जिल्हाभर प्राथमिक आरोग्य केंद्र तसेच उपकेंद्रात उष्माघाताचे कक्ष तयार करून जिल्हा आरोग्य विभाग ऍक्शन मोडवर जिल्ह्यात तापमानाची वाट बघता गरज असेल तेव्हाच बाहेर पडा उष्णतेपासून दूर राहण्यासाठी उन्हाळ्यात जास्त वेळ उन्हात फिरणे टाळा भरपूर पाणी प्या आणि गरम कपडे परिधान करणे टाळा डोकेदुखी चक्कर येणे मळमळ उलट्या आणि गोंधळ ही उष्माघाताची काही सामान्य लक्षणे आहेत जर तुम्हाला उष्माघाताची लक्षणे जाणवत असतील तर लगेच वैद्यकीय मदत घ्या सध्या शाळांना सुट्ट्या लागल्या असून मुलं दिवसभर खेळण्यासाठी उत्सुक असतात या वाढत्या तापमान बघता मुलांना जास्त वेळ उन्हात खेळू देऊ नका डिहायड्रेशन टाळण्यासाठी भरपूर पाणी प्या त्यात नारळ पाणी फळांचे रस व इतर थंड पेय देखील पिऊ शकतात अशी माहिती जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर रवींद्र सोनवणे यांनी दिली नंदुरबार जिल्हा हा आदिवासी जिल्हा असून मजुरी करून जगणाऱ्यांची संख्या जास्त असल्या कारणाने अशा रुग्णांना उष्माघाताचा त्रास झाल्यास एकशे आठ रुग्णवाहिका सेवा तत्पर ठेवण्यात आरोग्य विभागाने काळजी घ्यावी अशी जनसामान्यांची मागणी आहे नमस्कार रवींद्र सोनवणे जिल्हा आरोग्य अधिकारी नंदुरबार उष्माघातासाठी आपण आपल्या जिल्ह्यातील जे एकूण त्रेसष्ट प्राथमिक आरोग्य के केंद्र आणि उप उपकेंद्र जवळपास दोनशे नव्वद उपकेंद्र आपल्याकडे आहेत येथील जे वैद्यकीय अधिकारी आहेत जे समुदाय आरोग्य अधिकारी आहेत या सर्वांना आपण उष्माघातासाठी तयार राहायला लावलेलं आहे उष्माघाताचे जे पेशंट येतील याच्यासाठी प्रत्येक आरोग्य संस्थेमध्ये दोन किंवा एक बेड त्या ठिकाणी आपण रिझर्व्ह ठेवलेला आहे आणि त्याच्यासोबतच उष्माघातासाठी लागणारे जे काही औषधं आहेत हेही पुरेपूर साठा उपलब्ध करून ठेवण्यासाठी आपण सर्व अधिकाऱ्यांना सूचना दिलेल्या आहेत सोबतच जे काही पेशंट रुग्ण आपल्याकडे उष्माघातासाठी येतील यांना वेळेवरती संदर्भ सेवा भेटावी म्हणून अँब्युलन्सची सुद्धा आपण व्यवस्था कर सुद्धा सुस्थितीत ठेवण्याबद्दल सर्वांना सूचित केलेलं आहे या निमित्ताने मी आपल्या नंदुरबार जिल्ह्यातील जे काही आपले लोकांना मी आवाहन करू इच्छितो की सध्या आपल्याकडे जवळपास एक ते दीड महिना अजून उन्हाचं प्रमाण हे बऱ्यापैकी जास्त राहणार आहे तर गरजेनुसारच आवश्यकता असली तरच आपण घराच्या बाहेर जावे कुठल्याही परिस्थितीमध्ये आपण उन्हा उन्हामध्ये फिरता कामा नये अपवादात्मक स्थितीमध्ये जर घराबाहेर जावं लागलं तर त्यासाठीचे जे काही प्रतिबंधात्मक योजना आहेत जसे की उपरणं असतील किंवा टोपी असेल किंवा एखादी छत्री वगैरे घेऊनच बाहेर पडावे तोंडाला मास्क वगैरे लावणं हे पण तेवढंच गरजेचं आहे लहान मुलांना सुद्धा या प्रसंगी उन्हाच्या वेळी बाहेर पडून देणं थोडंसं धोक्याचं राहील आणि सोबतच उन्हाळ्यामध्ये जास्तीत जास्त पाणी आपण पिणं गरजेचं आहे जेणेकरून आपल्याला डिहायड्रेशन होणार नाही आणि शक्यतो सकाळी किंवा सकाळी लवकर किंवा संध्याकाळी यात वेळेमध्येच बाहेर पडावे जेणेकरून आपल्याला उष्माघाताचा त्रास होणार नाही तरी लोकांनीसुद्धा संदर्भात स्वतः काळजी घेणं खूप आवश्यक आहे आरोग्य विभागाने याच्यासाठी सर्व संस्थांवरती मग प्राथमिक आरोग्य केंद्र असतील किंवा ग्रामीण रुग्णालय असतील उपजिल्हा रुग्णालय असतील किंवा सिल हॉस्पिटल या ठिकाणी आपल्या पद्धतीने उपाययोजना केलेल्या आहेत आणि सद्यस्थितीत आजपर्यंत कुठल्याही प्रकारच्या रुग्णाची उष्मा रुग्ण ॲडमिट झाल्याची किंवा मृत्यू झाल्याची आपल्याकडे नोंद नाही